छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी, भारत माता की जय! श्रीराम जय जय श्रीराम. आवाज, अरे ते शेवटला घेऊ.
देव, देश, धर्म, मराठी मनाचे मानबिंदू, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा.
आजच्या
मुख्यमंत्री सन्माननीय Eknath Shinde साहेबांचा. जय भवानी.
आजच्या महायुतीच्या मेळावा, ए बाबा थांबा जरा, बोलू द्या. अरे आता तुम्हीच बोलायला लागले तर एकदा आवाज बसलाय मला भाषण करून करून. मोदीजी मला एकदा बोलले, "शिंदे जी, आपका आवाज बैठ रहा है." आणि तिसऱ्या सभेत बोलले, "बैठ गया." बोले, "इसका कुछ करते हो की नहीं?" बोले, "हाँ, करता हूँ, चालू है ट्रीटमेंट." आजच्या महायुतीच्या मेळाव्याला उपस्थित सर्व आपले महायुतीचे पदाधिकारी, आमदार संजय केळकर, आमदार प्रताप सरनाईक, आमदार रवींद्र फाटक, आपले आमदार मंदाताई म्हात्रे, नाथाजी चौगुले, आपल्या माधवीताई, गीता जैन, मीनाक्षीताई, अभिजित पानसे, RPIचे आपले भास्कर, सर्व इकडे राष्ट्रवादीचे पदाधिकारी आहेत, आनंद परांजपे आणि आपले भगत वगैरे सर्व. व्यासपीठ आपलं खूप मोठं आहे, त्यामुळे सगळ्यांची नावं घेत नाही आणि राहिले असतील ते ज्यांनी मला ही नावं लिहून दिली त्याचा दोष आहे. आणि बाहेर इथे सर्व समोर उभे आहेत आणि येताना पाहिलं मी, बाहेर पण उभे आहेत. हे सगळ्यांनाच माझा जय महाराष्ट्र, सगळ्यांना धन्यवाद. कारण ही खरं म्हणजे महायुतीची ताकद आहे आणि महायुती या राज्यामध्ये 48 जागा लढती आहे. मी अनेक ठिकाणी फिरतोय, अनेक मतदारसंघात गेलो, विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकणामध्ये सगळीकडेच मी फिरतोय. टप्प्याटप्प्याने आपलं मतदान होतंय. पहिला टप्पा झालाय, दुसरा टप्पा झालाय. खरं म्हणजे नरेश म्हस्के यांचा आता पाचवा टप्पा आहे. 20 तारखेला आपलं मतदान आहे. तर मी तुम्हाला खात्रीने सांगतो, पहिला आणि टप्प्याचं मतदान जे झालेलं आहे यामध्ये महायुती प्रचंड मताधिक्याने विजय होणार.
भर उन्हाळा कडाक्याचा 45-46 डिग्री तापमान असताना मी पाहिलं आपले कार्यकर्ते अतिशय मनापासून काम करत होते आणि मतदारांपर्यंत पोहोचत होते, मतदारांना विनंती करत होते, मतदारांना मतदार केंद्रापर्यंत आणत होते. परंतु पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यात मतदानाची टक्केवारी थोडी कमी झालेली आहे आणि म्हणून या तिसऱ्या टप्प्यात आपल्याला 7 तारखेला जे आहे परवा, उद्याच ना, उद्याच यामध्ये जिकडे जिकडे आपले लोक आहेत त्यांना सांगणं की मतांचा टक्का वाढवणं, सकाळी 7 पासून जे आपले याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं काम पोलिंग एजंट, पन्ना प्रमुख आणि गटप्रमुख आणि आणखी काय काय त्यांना नावं आहेत आणि त्याच्यावर मॉनिटर करणारे आपल्याला प्रमुख पदाधिकारी यांनी हे मतदान करून घेणं आवश्यक आहे. खरं म्हणजे आदल्या रात्रीच आता पन्ना भारतीय जनता पक्षाचा तर पन्ना प्रमुख एका बूथवर 30 लोक असतात, त्यामुळे त्याला एक पान घेऊन गेला आणि त्याच्यामध्ये किती कुटुंब, एक 7-8 कुटुंब, 10 कुटुंब असतात, 30 मतं एका पानावर, एक पाणी आठवतं. तर अगदी सोपं काम केलेलं आहे. तसंच शिवसेनेने, राष्ट्रवादीने, मनसेने आणि RPI आहे, आपल्याकडे रिपाई आहे, आणखी आपले मित्र रासप आहे, खूप सगळे पक्ष आपल्या बरोबर आहे, कवाडे गट, आठवले गट, सगळे लोक आणि मनसेचे लोक पण सगळीकडे मी पाहतोय की मी काल कोल्हापूरमध्ये होतो, हातकणंगलेत होतो, खूप मनसेची लोक एकदम दिलसे कामाला लागलेले आहेत. आणि असं राज ठाकरे यांचं कसं आहे, मोकळ्या मनाचा माणूस आहे, अगदी मोकळा ढाकळा त्याचा स्वभाव आहे, जे रोखठोक ते बोलायचं, पोटात एक ओटात एक नाही, कोत्या कोत्या मन कोत्या मनाचा माणूस नाही, मोठ्या मनाचा आहे. त्यामुळे एकदा त्यांनी सांगितलं आम्ही करतो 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 म्हणजे करतो. तसेच आमची राष्ट्रवादी कामाला लागली आहे, RPI लागलेली आहे, शिवसेना भाजप तर आहेच, आणि बाकी सगळे गट जे आहेत हे कामाला, विविध संघटना आपल्याला सपोर्ट करतायत, खूप मोठ्या प्रमाणावर महायुती सोबत येतात, कारण गेल्या महायुतीने 2 वर्षात केलेली कामं जी आहेत ही लोकांसमोर आहेत. आपण छोटी छोटी मंडळ केले, महामंडळ, त्या महामंडळाच्या माध्यमातून त्या त्या समाजाला आपण न्याय देण्याचं काम केलेलं आहे. हे शेवटी हे सरकार कुणाचं आहे? हे सरकार सर्वसामान्यांचं आहे आणि सरकार सर्वसामान्यांचं असल्यामुळे सर्वसामान्य जे घटक आहेत त्यांना न्याय देण्याचं आपण काम केलं. मगाशी केळकर साहेब म्हणाले की केंद्रामध्ये नरेंद्र मोदीजी गेले 10 वर्षामध्ये जे काम करतायत, जो विकास त्यांनी केलेला आहे, या देशाला प्रगतीकडे नेलेलं आहे, आपल्या देशाचं नाव जगामध्ये अभिमानाने घेतलं जातं, याचा साक्षीदार मी आहे. मी जेव्हा स्वित्झर्लंडला डावोसला वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम होतं त्यावेळेस गेलो, तर मला खूप देशाचे मंत्री भेटले, प्रधानमंत्री भेटले, प्रमुख राष्ट्राचे राष्ट्राध्यक्ष भेटले. पण त्यावेळेस एक जाणवलं, ते मला म्हणायचे केंद्र मोदी साहेब, मोदी साहेबांनी तुमचं कसे संबंध आहेत? तर मी त्यांना सांगतो, मोदी साहेबांनी आम्ही एकच आहोत, त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही राज्याचं सरकार चालवतोय, डबल इंजिनचं सरकार चालवतोय. आणि तुम्हाला मी सांगतो की महाराष्ट्रामध्ये पहिल्या वेळेस मी गेलो त्यावेळेस नवीन नवीन सरकार आपलं स्थापन झालं होतं गेल्या वर्षी. त्यावेळेस देखील जगातल्या अनेक देशांनी महाराष्ट्राला पसंती दाखवली. 1,37,000 कोटीचे करारनामे सह्या झाल्या आणि मोठ्या आपुलकीने त्यांना विश्वास होता की हे सरकार नवीन आलंय आणि नवीन सरकार आपल्याला मदत करेल. आणि त्याचं 80% काम नुसतं पेपरवर नाही, 1,37,000 कोटी, तर त्याचं एक्झिक्युशन सुरू झालं 80%. आज 80% काम सुरू झालं, जागा दिली, परमिशन दिली आपण. आणि यावेळेस मी गेलो त्यावेळेस 3,73,000 कोटीचे एमओयू साईन झाले, 3,73,000 कोटी. त्यामुळे हे आपलं राज्य जे आहे हे राज्य आता उद्योग स्नेही झालेलं आहे. आणि तिकडे मला ज्यांनी कमिटमेंट केली त्यांनी इकडे देखील 1 लाख कोटीचे करारनामे सह्या केले. कारण हे सरकार जे आहे काम करणार आहे. मी आपल्याला एवढंच सांगतो, बाकी ठिकाणी तर सगळे लोक जातात, पण गडचिरोली हा नक्षलवादी एरिया आहे, हा आदिवासी बहुल इलाका आहे, फार मागास आहे आणि तिथं नक्षलांचा प्रभाव होता. मी जेव्हा पालकमंत्री होतो त्यावेळेस मी स्वतः एक सुरजागडचा मायनिंग प्रकल्प सुरू करण्याचा प्रयत्न केला. खूप अडथळे आले, मुख्यमंत्र्यांनी मला सपोर्ट केला नाही, पोलीस सपोर्ट करत नव्हते. डीजी म्हणाले नक्षलवाद्यांचा हल्ला होईल, पोलीस मारले जातील, आपले नागरिक मारले जातील. मी म्हणालो नक्षल मोठा का सरकार मोठं? तुम्हाला जर करायचं नसेल तर मी स्वतः तिथं उभा जाऊन प्रकल्प सुरू करेन. आणि मग मी जाऊन ते तिथला प्रकल्प सुरू केला. आज 10,000 लोक तिथं काम करतात, 10,000 लोक. आज त्याच कंपनीने 25,000 कोटी रुपये आणखी इन्व्हेस्ट करण्याचा निर्णय घेतला. आता ते अमित भाईंच्या हस्ते आपण त्याचं सुरुवात करतोय. 15,000 लोक तिथं काम करतील. आता टाटा, मित्तल, हे जिंदाल, हे सगळे लोक येऊ लागले, बोले आम्हाला तिथं काम सुरू करायचं आहे. आज तिथं डेव्हलपमेंट सुरू झाली, लोकांच्या हाताला काम मिळालं. टाटा टेक्नॉलॉजीने 300 कोटी रुपये खर्च केले, तिथे त्यांनी स्किल डेव्हलपमेंट सेंटर सुरू केलं. इन्व्हेन्शन, इनोव्हेशन आणि इन्क्युबेशन या ठिकाणी सुरू झाल्यानंतर 5,000 लोकांना दरवर्षी ट्रेनिंग मिळणार आणि त्यांना प्लेसमेंट मिळणार, नोकऱ्या मिळणार आणि त्याचबरोबर ते स्वतःचा उद्योग देखील सुरू करतील. हे आपण तिथे बदललं. एक गडचिरोली सारखा जिल्हा जो आदिवासी नक्षलवाद, तिथे आपण हे करू शकलो. हे राज्याचं काम आहे, हे सरकारचं काम आहे. आणि नक्षलवाद बिक्षलवाद काय नाही, पोलिसांना सांगितलं दिसता क्षणी ठोकून टाका आणि नक्षलवाद कमी झाला. जे उरले ते आता सरेंडर झालेले आहेत आणि आपल्याकडून पळाले ते मध्य प्रदेशमध्ये गेले. मध्य प्रदेश छत्तीसगडमध्ये तेव्हा काँग्रेसचं सरकार होतं, काँग्रेस त्याला पणाह देत होतं. आता बीजेपीचं सरकार आहे, आता तिथून देखील ठोकून टाकतील त्यांना, त्यामुळे त्यांचा कार्यक्रम करेक्ट होऊन जाईल. आणि नरेश म्हस्के मगाशी म्हणाले की फार मी हरिश्चंद्र प्रेमळ सगळं आहे, पण जेव्हा ठरवतो तेव्हा करेक्ट कार्यक्रम करतो. 2 वर्षापूर्वी केला आपण, त्यामुळे त्याच्यात मी जात नाही परत, तुम्हाला माहित आहे. त्यामुळे आता फक्त विकास विकास विकास, डेव्हलपमेंट हाच अजेंडा आमचा. त्यांच्याकडे ना अजेंडा, ना झेंडा, ना नेता, काय आहे का त्यांच्याकडे? अरे म्हणतात आता एक एक वर्ष वाटून घेऊया प्रधानमंत्री, काय महापौर पद आहे काय? महापौर पण 2.5 वर्षाचा असतो. अरे आपल्याकडे नेता आहे, मजबूत नेता, त्यांचं नाव आहे नरेंद्र मोदी. इकडे नीती आहे, नियत आहे, निर्णय घेण्याची क्षमता आहे. तिकडे कट कमिशन करप्शन, इकडे नेशन फर्स्ट. हा फरक आहे, हा फरक आहे. आणि म्हणून 24 तास काम करणारे मोदीजी थकत नाही, थांबत नाही. आज 10 वर्षात एक पण सुट्टी नाही घेतली. भेटेल असा प्रधानमंत्री? बघितला असा प्रधानमंत्री? सभा घेतात भिंगरीसारखे पायाला.